जयंती आहे आणि अकोल्यामध्ये बावीस ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या प्रतिमा आहेत. तर शिवजयंतीच्या महोत्सवाची सुरुवात म्हणून आजपासूनच वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी प्रत्येक शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची स्वच्छता करायला सुरुवात केलेली आहे आणि एकोणीस तारखेला वंचित बहुजन आघाडीतर्फे शिवजयंती मोठ्या प्रमाणावर वेगवेगळे उपक्रम घेऊन साजरी केली जाणार आहे. मी वंचित बहुजन आघाडीच्या सगळ्या कार्यकर्त्यांचे मनापासून आभार मानते की आज सकाळी साडेनऊ पासून त्यांनी ह्या कामाला सुरुवात केली आहे.
निखिल, थांब तिथंच. झेंडा या कोपऱ्यात घ्या.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
भाऊ, तुम्ही येणार आहे आता का? फोनवर विचारा.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की. अरे, तुमचं आमचं नातं काय? अरे, तुमचं आमचं नातं काय? अरे, तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
जय भवानी.
जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
वंचित बहुजन आघाडीचा डॉक्टर बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो.
जय असो.
हम तुम्हारे साथ हैं.
तुम्ही या मग टाका.